नमस्कार, मी उज्वला. आज मी केलेला आहे साबुदाणा वडा. आषाढी एकादशी येऊ लागली, पुढं श्रावण महिना आहे, त्यातही भरपूर उपवास असतात आणि एरवी आपल्याकडं असेही भरपूर उपवास असतातच. एकदम छान आणि मस्त क्रिस्पी कमी तेलकट साबुदाणा वडा होण्यासाठी किती साबुदाणा घेतला की त्याला किती बटाटा, किती शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि किती गरम तेलात तळला की तो आतपर्यंत तळला जातो आणि अजिबात तेलकट होत नाही. वडा बघितला किती मस्त झालेला आहे. चला तर मग हे सर्व प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी रेसिपी पूर्ण बघू आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. मी या ठिकाणी एक मोठी वाटी भरून साबुदाणा घेतला आणि वजन सांगायचं झाल्यास 250 ग्रॅम. त्यामध्ये भरपूर पाणी टाकून देते. हे पाणी थोडंसं मिक्स करायचं, म्हणजे हा साबुदाणा आपल्याला एका पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आता हे पाणी मी फेकून देते. त्यानंतर यात दुसरं पाणी टाकायचं. आता मात्र भरपूर पाणी नाही टाकायचं, तर साबुदाण्याच्या वर फक्त अर्धी कांडी पाणी मी टाकलेलं आहे, म्हणजे किंचित थोडंसं वर टाकायचं. आता हा साबुदाणा वेळ असेल तर रात्रभरही भिजू दिला तरी चालतो, पण वेळ नसेल तर 5 ते 6 तास तरी भिजू द्यायचा. 5 ते 6 तास झाले साबुदाणा भिजत घालून. आता यातला 1-2 दाणा असा दाबून बघायचा, मऊ झालेला आहे. आता याला चमच्याने असं मोकळं करून घेते आणि मोकळं करताना दिसून येत असेल जास्त पचपच नाही भिजलेला आहे, छान असा दाणा मोकळा मोकळा झालेला आहे. कमी तेलकट साबुदाणा होण्यासाठी असा साबुदाणा भिजवून घ्यायचा. एक वाटी भरून साबुदाणा भिजत घातला होता, त्यासाठी मी 2 मोठे आणि एक छोटा बटाटा उकडून घेतला. आता ज्या वाटीने साबुदाणा भिजत घातला तेवढी वाटी भरूनच आपल्याला उकडलेला बटाटा यामध्ये टाकायचा. आता तुमच्या घरात जी वाटी असेल त्या वाटीने मोजून घेऊ शकता तुम्ही साबुदाणा आणि त्याच वाटीने वाटी भरून उकडलेला बटाटा टाकून घ्यायचा. बटाटा मात्र डायरेक्ट तसा नाही टाकायचा कुस्करून, तर असा किसून घ्यायचा, म्हणजे एक जीव होतो तो साबुदाण्यामध्ये. बटाटा किसून घेतला, आता वाटीत भरून दाखवते आणि हलक्या हातानं नाही तर किंचित दाबून प्रेस करून भरते. आता बटाटा जर किंचित थोडासा शिल्लक झाला तर चालतो, पण 1.5 वाटी नाही घ्यायचा किंवा एका वाटीला कमी नाही घ्यायचा, कारण बटाटा शिल्लक झाला तळल्यानंतर थोडासा थंड झाला की तो मऊ पडतो. बटाटा कमी जर झाला त्याला छान अशी बाइंडिंग येणार नाही आणि बाइंडिंग येण्यासाठी मग पाण्याचा वापर करावा लागेल. पाणी वापरल्यामुळं साबुदाणा वडा तेलात फुटण्याची शक्यता असते. यात मी पाणी अजिबात वापरणार नाही. अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आणि शेंगदाण्याचा कूट शेंगदाणे भाजून नंतर तयार करून घेतला आणि बारीक कूट केलेला आहे. आता छान शेंगदाण्याची चवही आली पाहिजे म्हणून 2-1 चमचे थोडासा जाडसर घेतला. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि त्यानंतर याला एकत्र करून घ्यायचं. आता तुम्ही म्हणाले तिखट वगैरे टाकलेलं नाही तर तिखट आपण नंतर टाकणार आहोत. आत्ताच तिखट जर टाकले तर हे एकत्र करताना जास्त वेळ हात त्यात राहतो आणि हाताची नंतर आग होते. तसं होऊ नये म्हणून आधी एकत्र करून घ्यायचं चांगले.
हे बघा, छान असे एकजीव झालेला आहे. साबुदाणा अख्खा अख्खा सुद्धा दिसू लागला, अगदी त्याचा लगदा नाही झालेला आहे. आता यामध्ये मिरच्या टाकायच्या. मी लाल तिखट नाही वापरत साबुदाणा वड्यात, मिरची वापरते. मिरचीमुळं खूप छान आणि मस्त चव येते. 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्ही जसे तिखट खाता त्यानुसार मिरची कमी जास्त करू शकता. पाण्याचा एकही थेंब न टाकता मिरची बारीक करून घेतली, ती यामध्ये टाकून देते आता. आणि आमच्याकडे जिरे कोथिंबीर खात नाही, त्यामुळे मी ते टाकणार नाही यामध्ये. आता मिरची यामध्ये पुन्हा डबल मिक्स करून घ्यायची. मिरची छान मिक्स झाली. आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देते आणि यासोबत खायचं दही करून दाखवते. जवळपास एक वाटी भरून दही घेतलं मी, त्यामध्ये पाव चमचा मीठ टाकून दिला, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला. यामध्ये थोडंसं 2-3 चमचे पाणी टाकून द्यायचं. आता दही जर जास्त घट्ट असेल तर थोडंसं पाणी शिल्लकही घेऊ शकता. मी घेतलेलं दही किंचित पतलं होतं, म्हणजे पातळ होतं, म्हणून पाणी कमी घेतलं. 1 चमचा साखर घेते. दही किती आंबट आहे त्यानुसार साखर ठरवू शकता. एक पळी तेल गरम केलं, त्यामध्ये 2-3 मिरच्या बारीक केलेल्या छान अशा परतून घेतल्या. हे तयार झालेलं जे तिखट आहे म्हणजे मिरची आहे ती आता दहीमध्ये टाकून द्यायचं. हे जी फोडणी दहीत टाकून द्यायची. जिरे वगैरे खात नाही म्हणून मी जिरे कोथिंबीर टाकलेलं नाही आहे, तुम्ही खात असाल तर नक्की टाका. आता यामध्ये एक लिंबू पिळून घ्यायचं आणि एकत्र करून छान अशी चव घेऊन बघायची. जर तुम्हाला थोडंसं साखर वगैरे वाटत असेल कमी आहे तर साखर किंवा मीठ टाकू शकता. हे जे फोडणीचं दही आहे या साबुदाणा वड्यासोबत साबुदाण्यासोबत खाऊ शकता, खूप छान आणि मस्त लागते. हे सर्व मिक्स करत असताना पाण्याचा आपण एकही थेंब वापरला नाही. आता आपल्याला वडे तयार करून घ्यायचे. तेल मी ऑलरेडी कढईमध्ये तापायला ठेवलेलं आहे. आता मात्र हात फक्त पाण्याने ओला करायचा, दुसऱ्या हाताला असं पाणी लावायचं आणि जो गोळा केलेला आहे तो असा थापून घ्यायचा. जास्त जाडाही करायचा नाही आणि जास्त पतलाही करायचा नाही. हे बघा, अशा पद्धतीने साबुदाणा वडा तयार आहे. दुसराही गोळा तसाच तयार केला आणि असं दाबून प्रेस करून गोल करून घेतला की नंतर दुसऱ्या तव्यावरती थापून घ्यायचं. हे बघा, हे दोन्ही वडे तयार आहे. कढईमध्ये तेलही तापलेलं आहे. चला आता कढईत टाकून घेऊया वडे. तेल मध्यम तापलेलं आहे आणि मीडियम गॅसवरतीच हे वडे तळायचे. तेल जास्त गरम जर असेल तर वरतून त्याला कलर येईल, वरतून जळतील आणि आतमध्ये कच्चे राहील. आणि थोडंसं थंड जर असेल तर तेलकट होतील वडे, तेल जास्त पितील. म्हणून मीडियम तापलेल्या तेलामध्ये मीडियम गॅसवरच हे वडे तळून घ्यायचे. वडा टाकून दिला मी एक, दुसराही टाकून देते. आता सुरुवातीला मी 2 वडेच तळून घेते. आता या कढईत 3ही बसू शकता, नंतरचे 3 वडे मी तळील. थोड्या वेळेला बिलकुल चमचा वगैरे उचटणं लावायचं नाही, जवळपास अर्धा ते 1 मिनिट. आणि नंतर हे बघा अशी उलटून घ्यायचे. लगेच सुरुवातीलाच उलटायचा प्रयत्न केला तर वडा तुटू शकतो. आता दोन्ही बाजूने उलटून पलटून एकदम छान आणि मस्त साबुदाणा वडा तयार झालेला आहे. एक बॅच तळायला जवळपास 3 ते 3.5 मिनिटं लागतात. आता कढई किती पतली जाड आहे त्यानुसार अर्धा मिनिट कमी जास्त होऊ शकतो. हा वडा एकदम मस्त तळून तयार झालेला आहे. मी आता हा काढून घेते. यावरचा फेस बघू शकता, अजिबात राहिलेला नाहीये, त्यावरूनही कळते कलर आलेला आहे, त्यावरूनही कळून जाते छान असा वडा तळलेला आहे म्हणून. आता वडा तळत असताना म्हणजे कढईत टाकत असताना जर अंगावर तेल उडायची भीती वाटत असेल तर वडा कसा सोडायचा हे मी पुढे सांगतेच.
हे असं टाकताना अंगावर तेल उडायची भीती वाटत असेल तर असं उचटण्यावरती वडा टाकून घ्यायचा आणि अलगद तेलामध्ये सोडून द्यायचा आहे बघा दुसरा. आणि आता मी 3 तळणार आहे तर 3 वडे यामध्ये असे अशा पद्धतीने सोडून देते आणि हे वडेसुद्धा पहिल्यासारखेच तळून घेते. अशा पद्धतीने जेवढे वडे पाहिजे तेवढे तळून घ्यायचे आणि राहिलेलं पीठ फ्रीजमध्ये ठेवून वेळेवरही वडे तळू शकता. मी या ठिकाणी सध्या 10-11 वडे तळले, राहिलेले पीठ नंतर वापरणार आहे आणि तेवढ्या बॅटरपासून जवळपास 22 ते 24 वडे होतात. एकदम छान आणि मस्त, अजिबात तेलकट न होता क्रिस्पी, चविष्ट, खमंग खरपूस असा साबुदाणा वडा तयार आहे. चवीला खूप छान आणि मस्त लागतो, त्यामुळे येणाऱ्या उपवासाला तुम्ही नक्की अशा पद्धतीने वडा करून बघा. चवीला कसा झाला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज.